नमस्कार, मी Savita Phawade golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ आहे नवशिक्यांसाठी, जे नवीन chapati बनवायला शिकत असतात त्यांच्यासाठी, ज्यांना chapati बनवायला येत नाही, ज्यांना सराव आहे त्यांना तर काय झटपट chapati बनवायला येते, पण बरेच जण नवशिके देखील असतात, तर स्पेशली त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर आपण एक कपडा अंथरलेला आहे, त्याच्यावरती घेतलेली आहे परात. पीठ मळताना शक्यतो मोठं भांडं घ्यायचं, तर मी इथे परातच घेतलेले आहे. तर परातीमध्ये मीठ टाकलं, मिठाने चपातीला छान चव येते. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि जे मीठ आहे ते मिक्स करून घेतलं. आता आपण गव्हाचं पीठ घेतोय तर ते चाळून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकताय. त्याच्यामध्ये भरपूर अशा पिठाच्या गुठळ्या, चाळण किंवा एखादा गहूसुद्धा शिल्लक असतो आणि ज्यावेळेस आपण chapati लाटतो ना, तो गहू मध्येच येतो आणि मग chapati आपल्याला व्यवस्थित लाटता येत नाही. त्याच्यासाठी पीठ मळताना या पद्धतीने पीठ छानसं चाळून घ्यायचं. जे सुकं पीठ आपण त्याला लावणार आहोत ते देखील चाळून घ्यायचं. तर सुकं पीठ देखील याच्यामध्येच पीठ मळताना चाळून घ्यायचं. आणि सुक्या पिठासाठी नेहमी मोठं भांडं घ्यायचं शक्यतो, त्याचा काय फायदा होतो हे तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघालच. तर मी आता इथे सुकं पीठ देखील एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि हे भांडं आहे एक कुकरचा डबा, ज्याला एक छोटंसं होल पडलेला आहे आणि त्याच्यामुळे तो मी सुकं पीठ लावण्यासाठी ठेवलेला आहे. तर चला आता आपण पीठ मळताना अगोदर पाणी घातलं होतं जे मीठ मिक्स होण्यासाठी, तर त्याचा अंदाज घेत पहिल्यांदा आपलं हे सुकं पीठ आहे ते त्याच्यामध्ये मिक्स करून घेते मी आणि मग अंदाज घेत आपल्याला पाणी घालायचं आहे थोडं थोडं. तुम्ही अंदाज येत नसेल तर पाणी हातावर घेऊन मग पीठ मळू शकता. तर मी आता थोडं थोडं पीठ हे पाणी घालून मळून घेते. पहिल्यांदा परात एका हाताने पकडून, पकडायची गरज नाही जास्त वाटत, कारण खाली जो कपडा आहे आणि जर कपडा सरकणारा असेल तर तुम्ही तो कपडा ओला देखील करू शकता. म्हणजे जे भांडं आहे किंवा जी परात आहे ती पीठ मळताना इकडे तिकडे सरकत नाही. पहिल्यांदा पीठ मळण्यासाठी लाकडाची परात म्हणजेच त्याला काठोड बोलतात, तर ती असायची. त्याच्यानंतर स्टीलच्या, तांब्याच्या, पितळाच्या पराती आल्या. आता आपण ही पीठ मळण्यासाठी परात घेतलेली आहे. बरेच जण आत्ताची नवीन जनरेशन मोठा एक बाऊल घेतात, त्याच्यामध्ये जर तुम्हाला इझी वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये देखील पीठ मळू शकता. त्याच्यामध्ये देखील झटपट पीठ भिजवता येतं आणि भिजवून थोडा वेळ ठेवलं तर ते मस्त असं छानसं तयार होतं. तर तुम्ही बघू शकता आपलं पीठ ओलवून झालेलं आहे. तर मग दोन्ही हाताने मी आता हे पिठाचा गोळा असा थोडासा मळून घेते. हे पहा या पद्धतीने. तसे पीठ मळताना जास्त एफर्ट्स घ्यायची म्हणजे जास्त मेहनत घ्यायची गरज एवढी पडत नाही. जर तुम्ही तेल वापरणार असाल तर पहिल्यांदा कुठे जास्त तेल वापरत होते, हं? पहिल्यांदा लोकांकडे पैसा देखील नव्हता जास्त आणि कमी तेलच खात होते आणि तेच लोक जास्त आयुष्य होतं त्यांचं. तर कमी तेल आपण जेवढं खाऊ तेवढं चांगलं आहे. तर त्याच्यासाठी पीठ मळताना तेलाचा वापर जर करायचा नसेल तर या पद्धतीने थोडेसे एफर्ट्स घेऊन पीठ मळायचं. तर पिठाचा गोळा आपण बाजूला ठेवलेला आहे आणि हे जे थोडंसं सुकं पीठ राहिलेलं आहे तर त्याच्यामध्ये मी थोडंसं हातावर पाणी शिंपडून ओलवून घेते आणि त्याला देखील ह्या जो मोठा गोळा आहे त्याच्यामध्ये आपण या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. तर त्याला मी असं बोटाच्या साहाय्याने दाबून घेतलं आणि आता बघाल तुम्ही थोडं थोडं पाणी शिंपडत आपल्याला पिठाला चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना या पद्धतीने मळायचं की जी आपली पूर्ण परात पिठाने खराब झालेली आहे किंवा पूर्ण परातीला पीठ लागलेलं आहे तर तो पिठाचा गोळा या पद्धतीने फिरवायचा की परात जी आहे ते आपली एकदम स्वच्छ क्लीन होते. तर तुम्ही बघताय मी पूर्ण बोटाने या पद्धतीने हे पीठ चांगलं असं पसरून ठेवलं आणि त्याच्यामध्ये हातावरती पाणी घेत या पद्धतीने बोटं घालत, कारण काय होतं या पद्धतीने पीठ मळलं जेवढं पाणी त्या पिठामध्ये मुरेल तेवढं पीठ चांगलं पाणी शोषतं. कारण कडधान्य जसे असतात भरपूर पाणी लागतं त्यांना फुगण्यासाठी, तसंच गहू बाजरी यांना देखील पीठ मळताना भरपूर पाणी लागतं, म्हणून थोडं थोडं पाणी घालत छान असं याला मळून घ्यायचं आहे. कारण जेवढं पाणी त्याला ऑब्झर्व करायचं आहे, जेवढं पाणी शोषून घेणार आहे तो तेवढंच पाणी शोषून घेणार आहे. तर हे पहा या पद्धतीने पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि पीठ आता आपलं मळून झालं आहे. तर आता आपण याला एक पाण्याचा ओला हात लावून घेतोय, मी त्याला वरून पाणी लावून घेतलेलं आहे. आता जर तुम्ही इथे झाकण नाही ठेवलं तरी देखील हे पीठ तुमचं सुकणार नाही, त्याला क्रॅक जाणार नाही. तर आता मी त्याच्यावरती एक कढई ठेवली आहे, झाकण नाही ठेवलं तरी चालतं कारण आपण पाण्याचा हात ओला लावला होता. तर चला भाजी वगैरे तुम्ही तोपर्यंत कापून घेऊ शकता. मी दहा पंधरा मिनिटानंतर बघते आता. आणि हे पहा जे आपण पाण्याचा हात लावला होता ना त्याच्यामुळे पीठ आपलं चिकट चिकट असतं. तर सुकं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये या पद्धतीने पीठ थोडंसं मळून घ्यायचं. सगळ्या बाजूने सुकं पीठ लागलं की मग पुन्हा तोच गोळा आपल्याला जो पोळपाट आहे त्याच्यावरती थोडासा मऊ करून घ्यायचा. आणि आता आपण थोडंसं तेल वापरतोय, ॲक्च्युली आता तेल नाही वापरलं तरीसुद्धा आपली chapati इतकी छान अशी टम्म फुगेल, पण मी थोडंसं तेल पोळपाटावरती घेतलं आहे.
कारण आपल्या पिठाला सुकं पीठ आपण लावलेलं होतं. तर थोडंसं पीठ पोळपाटावरती घेतलं, एकदम अर्धा चमचा देखील, छोटा अर्धा चमचा देखील लागत नाही, एकदम थोडंसं चार पाच थेंब पोळपाटावरती घेतलं तेल तरी देखील हे पहा सॉफ्ट असं मस्त पिठाचा गोळा तयार होतो. आणि मग आपल्याला जेवढी chapati लाटायची आहे, छोटी मोठी, गोळा आपल्या हिशोबानुसार घ्यायचा. तर chapati लाटण्यासाठी एक गोळा घेतला आहे, त्याला देखील हातावरती गोल केला केला आणि पोळपाटावरती देखील त्याला थोडासा मळून घेतला आणि हे पहा सुक्या पिठामध्ये बुडवला. आणि ही chapati आपल्याला थोडीशी लाटून घ्यायची आहे, पुरीपेक्षा जास्त मोठी, कारण आपण आता करतोय चार पदरी chapati. chapati करण्याचे देखील बरेच प्रकार आहेत. तर बघा तेल लावल्यानंतर मी सुकं पीठ भुरभुरलं, पुन्हा त्याला अर्ध फोल्ड केलं, हाफ फोल्ड बोलूयात, पुन्हा त्याला तेल लावून सुकं पीठ लावलं आणि असा त्रिकोण ट्रायंगल आपण बनवला. आणि आता तुम्ही बघाल, मी सांगितलं होतं ना मोठ्या डब्यामध्ये किंवा मोठ्या भांड्यात सुकं पीठ घ्यायचं, तर त्याचा फायदा काय आहे, जो मी ट्रायंगल बनवला माझा उंडा चपातीचा तयार झाला. मी एकदाच सुक्या पिठामध्ये बुडवला, मी परत परत त्याला सुकं पीठ लावणार नाही चपातीला. आता मी chapati जी ट्रायंगल होता ना त्याला नकाशा बनवायच्या ऐवजी जरा गोल लाटायचा आपण प्रयत्न करायचा. सगळ्यांनाच लगेच जमेल असं नाही, कारण हा व्हिडिओच आहे नवशिक्यांसाठी, तरी पण प्रयत्न करायचा आहे. आणि ट्रायंगल आपलं का बनवलं आपण, कारण ती chapati चार लेअरची होते, चांगली चार पदरी chapati होते. हे पहा या पद्धतीने chapati गोल करायचा प्रयत्न करायचा. माझ्या कन्यारत्नाला खायची आहे गरमागरम chapati, चहा chapati खूप छान लागते नाश्त्यासाठी. तर तवा तापत आहे, तर मी तिला तव्याला थोडंसं तेल लावायला सांगितलं, तोपर्यंत मी chapati लाटते, कारण तिला खायची आहे एकदम तव्यावरची chapati. तुम्ही तव्यावरची chapati चहासोबत कधी खाल्ली का? एकदा खाऊन पहा, खूप छान लागते. तर हे पहा मस्त आपली चार पुड्याची chapati तयार झालेली आहे. तर बघूयात कशी टम्म फुगते ते. तर चला तवा तापलेला आहे, कन्यारत्नाने त्याला तेल देखील लावलेलं आहे. तर मी आता chapati टाकून घेते तव्यावरती, बघा मस्त. आणि हे पहा पुन्हा दुसरा गोळा घेऊन तोपर्यंत मी chapati लाटून देखील घेणार आहे. आणि chapati आपण ज्यावेळेस भाजू ना त्यावेळेस ती गव्हाळ रंगावर असते ना, म्हणजे लगेचच उलथायची. कलथ्याने उलथा, उल उलथणं तुम्ही बोलत असाल, कलथा बोलत असाल, तर गव्हाळ रंगावरती ती पहिल्यांदा पटकन पलटी करायची आणि लगेचच तेल लावून घ्यायचं.
पहिल्यांदा जास्त त्याला करपू द्यायचं नाही. पहिल्यांदाच गव्हाळ रंगावरती तिला पलटी करायची आणि मग लगेचच तेल लावून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने लगेच पलटी करायची आणि तेल लावून घ्यायचं. इथे तुम्ही तूप देखील लावू शकता, पण तुपाचं काय होतं, तव्यावरती लगेचच त्याचा धूर तयार होतो. त्याच्यापेक्षा बेस्ट आहे की तेल लावायचं. तुम्हाला तूप हवं असेल तर टोपल्यामध्ये chapati टाकल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती तूप लावू शकता. तर तुम्ही बघू शकता एकदम टम्म फुगलेले आहे ना चार पदरी chapati, चार पुड्याची chapati. जर वाफ जात असेल एखाद्या साईडनं तर तेथे तुम्ही कलथ्याने या पद्धतीने दाबून घेऊ शकता. आणि अशीच मस्त टम्म फुगलेली गोल गरगरीत chapati तुम्ही एकदा चहा chapati म्हणून खाऊन पहा, खूप मस्त लागते, छान. तर चला, आपली छान अशी chapati तयार झालेली आहे. मला आशा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचा खूप खूप धन्यवाद.